नमस्कार, मी bhagyashree phatak. आज आपण e gold, gold ETF, sovereign gold bond असे जे गुंतवणुकीचे सोन्याच्या बाबतीतले प्रकार आहेत त्याच्याबद्दल प्रामुख्याने ई गोल्डच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. 8 नोव्हेंबर 2025ला SEBIने एक Warning नोटीस जाहीर केली. तर ही Warning नोटीस काय, का बाबा जाहीर केली असेल? तर याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगते. माझी एक मैत्रीण आली होती. तिने 2021 पासून ई गोल्ड म्हणजेच सोनं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये खरेदी करायला सुरुवात केली होती. तिच्या मुलाचं लग्न ठरलं होतं, तर ती म्हणाली यावेळेला मला काळजी नाही आहे, कारण मी जे इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये सोनं घेतलं आहे ते फिजिकलमध्ये म्हणजे ॲक्च्युअल सोन्याच्या रूपात मला मिळू शकेल आणि मग मी सुनेला दागिने करू शकेल. काळजीचा प्रश्नच नाही रे का? मी ऐकलं, थोडंसं वाचलं होतं, ऐकलं होतं. तर मी तिला म्हटलं की जे काय तुला करायचं आहे ना ते पटकन कर हां, थोडीशी सूचना दिल्यासारखं. आणि तिला काय वाटलं कुणास ठाऊक, ती गेली तिचे कागदपत्र घेऊन आणि म्हणाली की मला हे फिजिकल स्वरूपात घ्यायचं आहे, कारण आमच्या घरात लग्न आहे. तर तो म्हणाला की मी इथे फक्त बसलो आहे, आत्ता मालक नाही आहे, तुम्ही उद्या येऊ शकाल का? ती म्हणाली ठीक आहे, दुसऱ्या दिवशी जाऊ. अशी टोलवा टोलवी टोलवा टोलवी झाली आणि नंतर त्या ॲपवाल्याचा काही आता पताच नाही. कसलं सोन्यात रूपांतर होत आहे आणि कसलं होत आहे. तिचे पैसे डुबले. तिने तक्रार केली, पण तक्रारीलाही काही उत्तर आलं नाही. आणि जी आत्ता 8 नोव्हेंबर 2025ला SEBIने जी Warning नोटीस दिली आहे त्याच्यावरनं प्रत्येक गोष्टीचा खुलासा झाला.
SEBI काय म्हणताय, तर हे जे Digital Gold product आहे ना, ते सेक्युरिटीज म्हणून नोटिफाईड नसतं. आता तुम्ही तसं बघायला गेलात तर 500 रुपयाची नोट हा कागदच नाही का? पण तो नोटिफाईड असल्यामुळे त्याला 500 रुपयाची व्हॅल्यू आहे आणि 500 रुपयापर्यंतची तुम्ही खरेदी विक्री त्या कागदच म्हणूया आपण, त्या कागदाच्या साहाय्याने करू शकता. पण तशा कोणत्याही स्वरूपाची ह्याला सेक्युरिटी नाही, ते नोटिफाईड नाहीत आणि कमॉडिटी डेरिव्हेटिव्हप्रमाणे रेग्युलेटेडसुद्धा नाहीत. म्हणजेच इन्व्हेस्टरप्रमाणे तुम्हाला प्रोटेक्शन मिळत नाही. आपण जे सोनाराकडून सोनं घेतो त्याला आपण इन्व्हेस्टर म्हणत नाही, त्यामुळे सोनाराचं सोनं खराब निघालं, आपण फसलो गेलो तरी त्याला कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन आपल्याला मिळत नाही. हा एक ई गोल्ड हा सोनाराकडून सोनं घेतल्यासारखाच प्रकार, फक्त हे इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये आपल्याला मिळतं. हे कसं मिळतं? NSEL म्हणजेच नॅशनल स्पॉट एक्सचेंज लिमिटेड यांचा एक प्लॅटफॉर्म असतो. त्या प्लॅटफॉर्मवरून डीमॅट फॉर्ममध्ये गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम म्हणजे चांदी, सोनं, प्लॅटिनम हे सगळे धातू आपल्याला इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये घेता येतात. आणि जो कोणी ब्रोकर असेल तो ब्रोकर मात्र NSELशी संलग्न असला पाहिजे. पण म्हणून कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही. म्हणजे कसं, आता एखादी बँक डुबली, मध्यंतरी पुष्कळ सहकारी बँका डुबल्या, तर त्याला प्रोटेक्शन किती होतं सुरुवातीला? 1 लाख रुपयाचंच प्रोटेक्शन होतं. पण पब्लिक नाखुश होत आहे, कारण महागाईप्रमाणे 1 लाखाची व्हॅल्यू कमी झाली, पब्लिकला ते प्रोटेक्शन वाटेना, म्हणून 1 लाखावरनं ही लिमिट 5 लाख करण्यात आली. कारण तेव्हा धडाधड धडाधड पुष्कळ सहकारी बँका बुडल्या. म्हणजेच कमीत कमी 5 लाखापर्यंत तरी पैसे लोकांच्या ठेवीचे त्यांना मिळाले. पण इथे तुम्ही जे सोन्यामध्ये रक्कम गुंतवलेली आहे त्याच्यावर इन्व्हेस्टर प्रोटेक्शन काहीही नाही, म्हणून तुम्हाला 1 रुपयाही मिळत नाही.
पण तरीसुद्धा एक डेटा आपण बघायचा ठरवला तर जानेवारीमध्ये 600 ते जानेवारीमध्ये आपण बघितलं तर चांगली गुंतवणूक याच्यामध्ये झाली होती. 760 कोटीची गुंतवणूक दिसत होती आणि सप्टेंबरपर्यंत या ई गोल्डमध्ये 1180 कोटीची गुंतवणूक झाली होती. मग ई गोल्ड तरीही लोक घेत आहेत, एवढं कोणते कायदे कानून नाहीत, काही नाही, प्रोटेक्शन नाही, मग का घेत आहेत? तर हे जे ई गोल्ड आहे ना, त्याचं रूपांतर तुम्हाला फिजिकल गोल्डमध्ये करता येतं आणि अगदी 1 ग्रॅमपासूनही हे तुम्हाला सोनं घेता येतं. म्हणजे आपण सोनाराकडून खरेदी विक्री जशी करतो तशी, पण तुम्हाला फिजिकल गोल्डमध्ये त्याचं रूपांतर करून ते परत घ्यायचं असेल तर 8 ग्रॅम तरी असायला पाहिजे. खरेदी करायला कुठलंच बंधन नाही आहे. 1 ग्रॅमपासून तुम्ही कितीही घ्या. होल्डिंग कॉस्ट पण याच्यावर नाही आहे. फारसे कायदे कानून पण याला लागू नाही आहे. फक्त डीमॅट अकाउंट एवढा असायला पाहिजे. पण मग याचे तोटे काही आहेत का? तर तोटे आहेत. याला टॅक्स मात्र बसतोय. तुम्ही 3 वर्षाच्या आत विकून टाकलात तर तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन ठरणार आणि त्याला 20% टॅक्स बसणार. 3 वर्षाच्या नंतर विकलत तर इंडेक्सेशन बेनिफिट तुम्हाला मिळेल आणि long term capital gain tax 10% याच्यावर लागेल. आता समजा तुम्ही 10,000चं सोनं घेतलं हे Digital Gold, तर 10,000च्या सोन्यावर पहिल्यांदा तुम्हाला Digital Gold म्हणा, ई गोल्ड म्हणा, काही म्हणा, या 10,000वर तुम्हाला 3% GST लागतो, कारण ही कमॉडिटी झाली. नंतर स्प्रेड्स. स्प्रेड्स म्हणजे काय? तर स्टोरेज कॉस्ट. आता तो ब्रोकर असेल, तो कुठेतरी ते ठेवतो, तर त्याचे व्हॉल्टिंग फी म्हणतो आपण त्याला, मेकिंग चार्ज, इन्शुरन्स चार्ज असे 2 ते 3% आणखीन चार्जेस पडतात. याला आपण स्प्रेड म्हणतो.
तर 10,000चं तुम्ही घ्यायला गेलात ई गोल्ड, Digital Gold, तर त्याच्यावर 300 रुपये तुम्हाला GST आणि साधारण 300 ते 400 रुपयाच्या आसपास हे बाकीचे सगळे चार्जेस, म्हणजे असे 700 रुपये तुम्हाला द्यावे लागतात किंवा 700 रुपये एवढं महाग पडतं. आता आणखी धोके कुठले आहेत? तर काउंटर पार्टी रिस्क आहे, ऑपरेशनल रिस्कसुद्धा आहे. म्हणजेच कायदे कानून लागू नाहीत, तर एक फायदा, 24 तास तुम्ही कधीही खरेदी करू शकता, 24 तासामध्ये कधीही विकता येतं. पण जो सोन्याचा भाव चालू असेल त्याप्रमाणेच खरेदी विक्री करायला लागते. कुठलेही स्टँडर्ड नियम नाहीत. तो ब्रोकर म्हणेल ते प्रमाण आणि तो प्रायव्हेटच कस्टोडियन असतो, त्यामुळे त्याला ऑडिटर नाही, ट्रस्टी नाही, बाकीची कुठलीही व्यवस्था नाही. त्यामुळं ई गोल्ड किंवा Digital Gold घेण्याच्या ऐवजी तुम्ही गोल्ड ETF किंवा सॉव्हरिन गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवणूक करा आणि कितीही सोपं आणि चांगलं असलं तरी ई गोल्ड किंवा डिजिटल गोल्डच्या वाटेला जाऊ नका, असंच बहुधा SEBIला सुचवायचं असावं आणि मी पण हेच सुचवेन. नमस्ते.